एक आंदोलन काय मागणी होती आणि काय झालेलं आहे मंत्रिमंडळाच्या संदर्भात जेणेकरून मागच्या दीड वर्षापासून मागच्या सप्टेंबर पासून ज्यावेळेस महाराष्ट्रातील ओबीसीच्या आरक्षणावर गदा आली गेली त्याच्यामध्ये घुसखोरीचा प्रश्न निर्माण झाला आणि महाराष्ट्रातली ओबीसी भटके विमुक्त समाजाची पहिली यलगार सभा ज्यावेळेस महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी ओबीसीचे कार्यकर्ते यांचे घर जाळले जा, जात होते त्यांचे त्यांच्यावर हम होत होते अशा वेळेस भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा आवाज बनून या महाराष्ट्रात यलगार पुकारला आणि महाराष्ट्रभर ओबीसी भटके विमुक्तांना एकत्र करण्याचं काम केलं त्यांनी एकत्र करण करून त्या भुजबळ साहेबांच्या भूमिकेमुळे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि आज आम्ही सर्व पक्षीय ओबीसी समाज मिळून या ठिकाणी महायुतीच्या हे जे काही उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी भुजबळ साहेबांना जे डावलण्याची भूमिका घेतली त्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केले काय डावलण्यात आलं त्यांना मंत्रिमंडळातून का डावललं याचा प्रश्न आम्हाला आता अनुत्तरित आहे त्यांनी भुजबळ अजित पवारांनी आणि राष्ट्रवादींनी जाहीर करावं हो, की त्यांनी भुजबळ साहेब का दावलं ओबीसीचा आवाज ज्या वेळेस मध्ये कोणीही आज ते सांगतात आम्ही इतके मंत्री केले तितके मंत्री केले पण त्या मंत्रिमंडळात समावेश असलेला एकही व्यक्ती अंबडमध्ये ओबीसीच्या मुक्ती झालेल्या एल्गार सभेला जाहीर सभेमध्ये मार्गदर्शन करायला पुढे यायला तयार नव्हता आणि मग तुम्ही अशी बेगळी ओबीसी घेण्यापेक्षा खरा ओबीसी आणि ओबीसीचा बुलंद आवाज असलेले भुजबळ साहेब पडळकर साहेब आणि वडेट्टीवार साहेब आणि ते सगळे जण होते जे सर्व पक्षीय सभा होती त्यापैकी तर कोणीच नाहीये मग सत्ता कुठे ओबीसीचा आवाज दबावमुक्तीत ज्या लो लोकांनी आवाज उचलला त्या लो लोकांना तुम्ही बाजूला ठेवताय तुमची म्हणजे काय आता मागणी काय आहे आणि आमचा मागणी एकच आहे जर महाराष्ट्र सरकारमध्ये भुजबळ साहेबांचा समावेश केला नाही ओबीसीचे जे आवाज आहेत त्यांचा समावेश केला नाही तर आगामी काळात आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकसभेला आम्ही ओबीसीचे नेते पाडले तर विधानसभेला आम्ही त्याचं प्रत्युत्तर दाखवलं पण आता तुम्ही जर विधानसभेला हेच केलं तर ओबीसी समाज तुम्हाला जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेत महानगरपालिकेत आपली जागा दाखवली शहरांना